शहरातील प्रभामंगल कार्यालयात जितेंद्रनाथ महाराजांचे प्रवचनाचा कार्यक्रम चालू असून एका व्यक्तीची सोन्याची साखळी चोरी गेल्याची माहिती तसेच एका महिलेची सोन्याची पोत तुटून तिच्या हातात सापडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार 9 व 10 ऑगस्टला प्रवचन चालू असताना महिला पोलिसांना सिव्हिल ड्रेसमध्ये त्या ठिकाणी पाळत ठेवली व प्रवचन ठिकाणचे CCTV footage तपासले. त्या CCTV फुटेजमध्ये ताब्यात घेण्यात आलेल्या महिला संशयास्पद आढळल्या. 10 ऑगस्ट रोजी प्रवचनाची सांगता होत असताना आरतीच्या वेळी सिव्हिल ड्रेसमध्ये असलेल्या महिला पोलिसांना त्यांच्यावर पुन्हा संशय आल्यामुळे त्यांच्यावर लक्ष ठेवले. त्यातील दोन महिला बाहेर पडल्या असता ठाणेदार दीपक वानखडे पोलीस कर्मचाऱ्यांसह प्रवचन ठिकाणच्या बाहेर ठिकाणी पाळ ठेवून होते. त्या महिलांची पाठलाग केली असता दर्यापूर मार्गावरील पेट्रोल पंपजवळ MH 40 AC 6190 क्रमांकाच्या उभ्या असलेल्या काळ्या कलरच्या अर्टिकाजवळ महिला थांबल्या. त्या अर्टिगा त्याच्यासोबत असलेल्या पुरुष व महिलांना पोलिसांनी चौकशी केली असता उडवाउडवीचे उत्तर दिले. तसेच त्यातीलच चार महिला दुसऱ्या मार्गाने घाई गडबडीत जात असताना पोलिसांनी पाठलाग केला असता त्यांना विचारपूस केली. त्यांनीही उडवाउडवीची उत्तर दिली. या सहाही महिलांना व त्यांच्यासोबत अर्टिगा गाडी घेऊन असलेल्या पुरुषाला पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये आणले असता चौकशी केली. आम्ही नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यात कन्हान येथील असल्याचे सांगितले. चोरी करण्याच्या उद्दिष्टाने आलेल्या एका महिलेने सांगितले. पोलिसांनी नाव व पत्ता विचारला असता त्यांनी आपले नाव संजना राजेश भिसे वयवर्ष 32, वंदना अशोक खडसे वयवर्ष 50, नूतन ज्वाला खडसे वयवर्ष 35, तिन्ही राहणार कन्हान, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर, लैला सुरेश शेंडे वयवर्ष 40, रंजिता अनिल वाघमारे वयवर्ष 30, नीलम अनिल भिसे वयवर्ष 25 या तिन्ही राहणार कुरवा, जिल्हा गोंदिया असे सांगितले असून त्यांच्यासोबत असलेले अशोक संजुमन खडसे वयवर्ष 50 राहणार कन्हान, जिल्हा नागपूर या सर्व आरोपींना ताब्यात घेऊन आरोपी सुझुकी कंपनीची अर्टिगा कार.
प्रभा मंगलम मंगल कार्यालय येथे परमपूज्य जितेंद्र महाराज यांचा भागवत सप्ताह सुरू आहे. तर हा भागवत सप्ताह जो आहे हा 15/8/2023 पर्यंत चालणार आहे. या ठिकाणी दररोज 3 वाजल्यापासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत भागवत सप्ताहाचे आयोजन केले जात असते. दिनांक 8/8/2023 रोजी सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान 3 ते 4 संशयित महिला तिथे आलेल्या होत्या आणि तिथे आपल्या जे महिला होत्या भाविक भक्त त्यांच्या गळ्यातली एकीच्या चेन गेलेली आणि एकीचं मंगळसूत्र गेलं होतं. तर तिथे आम्ही CCTV footage check केले. तर CCTV footage check करताना आम्हाला काही संशयित महिला आढळल्या. तर काल आम्ही ट्रॅप लावला आणि काल ट्रॅप लावताना जवळपास सिव्हिल ड्रेसमध्ये आमच्या 3 ते 4 कर्मचारी तिथे बसले होते. त्यानंतर मी पण होते, आमचे PI साहेब पण होते. आणि जेव्हा तिथे आरतीची वेळ झाली, आरती संध्याकाळी 7 वाजता होत असते, 7 वाजता आरती झाली आणि आरती झाल्यानंतर त्यातल्या 2 संशयित ज्या महिला होत्या त्या गेटमधून बाहेर निघाल्या. तसंच आम्ही आमच्या ज्या साध्या पोशाखातल्या ज्या महिला कर्मचारी होत्या त्यांना सांगितलं की त्यांच्या माघारी जा, त्या मागे गेल्या त्यांच्या. त्यानंतर मंगल कार्यालयाच्या समोरच्या गेटवरच उभे होते, ते पण त्यांच्या मागे गेले. तर तिथून त्या दोन महिला पेट्रोल पंपाकडे चालत गेल्या आणि तिथून तिथे एक गाडी उभी होती एर्टिगा, त्याचा नंबर आहे MH 40 AC 6190. ही गाडी तिथे उभी होती आणि त्या गाडीमध्ये एक पुरुष बसलेला होता आणि त्यांच्यासोबत ह्या चार महिला आणि आणखी दोन महिला ज्या होत्या त्या गाडीमध्ये होत्या. अशा त्या तिथे गेल्या. आम्ही ट्रॅप लावून त्यांना पकडलं आणि विचारपूस केली तर त्यांनी त्यांचं नाव, गाव, पत्ता सर्व चुकीचा आणि खोटा सांगितला. तसंच त्यांना इथे विचारलं की प्रभा मंगलम कार्यालयामध्ये येण्याचं तुमचं प्रयोजन काय आहे, तर त्यांनी सांगितलं नाही आणि चुकीचे काहीतरी उत्तरं दिले. त्यानंतर त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन आलो. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्यांना विचारपूस केली तर त्यांनी कबूल केले की आम्ही चोरी करण्याच्या उद्देशाने तिथे आलेलो आहे. तर ह्या ज्या संशयित महिला आहेत त्यांच्यावर आज आम्ही 109 प्रमाणे प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. तसेच जर कोणी फिर्यादी समोर आलेच, रिपोर्ट देण्यासाठी आले तर पुढील आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.
पोलीस स्टेशनला डिटेन केली असून पुढील तपास ठाणेदार दीपक वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुलभा राऊत करीत आहेत. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.